नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्यावरती प्रेम करतो तर आपल्याला असं वाटत असतं समोरच्या व्यक्तीनं पण आपल्यावरती तेवढंच प्रेम करावं जेवढं आपण त्याच्यावर मनापासून प्रेम करतो. तर मित्रांनो, बऱ्याचदा असे प्रेमात धोके मिळत जातात आणि आपल्याला समजायला कठीण जातं की समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून ते जाणार जाणून घेणार आहोत की खोटं प्रेम कसं ओळखायचं किंवा प्रेमात धोका भेटणार आहे हे कसं ओळखायचं. तर हे पाच संकेत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नंबर एक, जर समोरची व्यक्ती जर तुम्हाला सगळ्यात शेवटी तुमची आठवण काढत असेल तर मित्रांनो ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की ते प्रेम खरं नाही. कारण खरं प्रेम असतं तर फर्स्ट प्रायोरिटी खऱ्या प्रेमालाच मिळते, सगळ्यात शेवटी नाही. नंबर दोन, जिथं तुम्हाला वेळ दिला जात नाही तर ते खरं प्रेम नसतं, कारण प्रेमात एकमेकांना वेळ देणं गरजेचं. नंबर तीन, जो स्वतःचं कुटुंब, ज्या स्वतःचे रिलेशन सोडून जर तुम्हाला तुम्हाला प्रायोरिटी देत असेल, तुमच्या जवळ येत असेल तर मित्रांनो हे प्रेम खरं नाही. कारण जे त्याचं त्याचं रिलेशन, त्याचं खरं प्रेम जर सोडून तो तुमच्याजवळ येत असेल तर तेही प्रेम खरं म्हणता येणार नाही, कारण तो व्यक्ती कधीही तुम्हाला पण सोडू शकतो. नंबर चार, जो तुमच्या चुकीच्या कामांवरती तुम्हाला किंवा चुकीच्या कामात तुम्हाला अडकवत असेल तर तेही प्रेम खरं म्हणता येणार नाही. कारण मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा आपलं प्रेम एखाद्यावरती खरं असतं, जेव्हा समोरचा व्यक्ती आप चुकीचा वागतो तेव्हा त्याला आपण चुकीच्या गोष्टी न करण्यासाठी त्याला नेहमीच सांगत असतो. तर असं असेल तर ते प्रेम म्हणजे तुम्हाला तो चुकीच्या कामात अडकवत असेल तर मित्रांनो ते प्रेम खरं नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच नवनवीन विचार ऐकण्यासाठी तुमचा इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलशी जोडले जा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.